तर हाय हॅलो नमस्ते. आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत अगदी गावरान पद्धतीने आणि विस्मरणात गेलेली अशी एक रेसिपी. तर आपण ही रेसिपी पूर्ण डिटेलमध्ये पाहणारच आहोत, त्यामुळे रेसिपी स्किप न करता पूर्ण पाहायची आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. रेसिपी गावरान पद्धतीने आहे, त्यामुळे त्याला सेप वगैरे कसा द्यायचा ते देखील आपण इथे गावरान पद्धतीनेच पाहणार आहोत. तुम्हाला आपण इथे असा सिक्रेट असे पदार्थ यूज करून ही रेसिपी बनवलेली आहे, म्हणजे अगदीच गावरान पद्धतीने पीठ तयार करून ही रेसिपी बनवलेली आहे. तुमच्याकडे हे पीठ नसेल तर तुम्ही काय यूज करू शकता ते देखील आपण व्हिडिओमध्ये पूर्ण पाहिलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करायचं नाही आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर मी इथे 2 वाट्या असं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये खूप सारी कोथिंबीर ॲड करून घ्यायची. त्यानंतर 1 वाटी आपण इथे चण्याची डाळ घेतलेली आहे, अगदीच तुम्ही भिजून घेतली तरीही चालेल. तर मी पिठाचं प्रमाण हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आणि या पदार्थामध्ये सगळ्यात मेन पदार्थ म्हणजे गव्हाचा कोंडा. आपण जो चीक कुरडईसाठी चीक काढून घेतो आणि हा कोंडा असतो तो कोंडा आपण इथे यूज केलेला आहे. खूप जास्त पाणी टाकून हा कोंडा पिळून वगैरे घ्यायचा नाही, थोडंसं त्यामध्ये चिकाचं प्रमाण हे ठेवायचं, जेणेकरून आपल्या या मुटक्याची टेस्ट अगदी छान अशी लागते. बऱ्याचदा आपण गव्हाच्या पिठाच्या कोंड्याचे भरपूर सारे पदार्थ बनवतो, पण कोंड्यामधला पूर्ण चिक आपण काढून घेतो आणि त्या पदार्थाची हवी अशी टेस्ट लागत नाही. तर गावरान पद्धतीने आपण हे गव्हाचे मुटके बनवतोय, तर त्यासाठी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि मीठ, जिरे, लसूण याचा आपण इथे वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर अगदीच फक्त खूप कमीत कमी साहित्यामध्ये आणि अगदी छान चविष्ट झटपट अशी तयार होणारी ही रेसिपी आहे. त्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ ॲड करून घेतोय आणि थोडीशी अशी हळद. तर आम्ही तर खूप जास्त हळद यूज करत नाही, तुम्ही अगदीच कलर येण्यासाठी खूप जास्त म्हणजे प्रमाणामध्ये आपण जे रेग्युलर भाज्यासाठी यूज करतो तशा प्रकारे हळद यूज केली तरीही चालेल. तर कोंड्यामध्ये खूप सारा म्हणजे थोडासा चिक आणि ओला असा कोंडा असतो, त्यामुळे पाणी वगैरे खूप जास्त सुरुवातीला ॲड करायचं नाही. त्यानंतर एक मोठा कांदा आपण इथे कट करून घेतलेला आहे, हाताने चुरून घ्यायचा आणि यामध्ये ॲड करून घ्यायचा. सुरुवातीला गव्हाच्या कोंड्यामध्ये पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं, त्यानंतर कांदा मिक्स करून घ्यायचा आणि अशा प्रकारे आपण अंदाजे पाणी ओतून हे पूर्ण पीठ मिक्स. कोंड्यामध्ये चीक वगैरे असतो, थोडासा ओलमट असा आपला हा कोंडा असतो, त्यामुळे पाणी ॲड करताना खूप जास्त एकदाच पाणी ॲड करायचं नाही, थोडं थोडं पाणी ॲड करायचं म्हणजे पटकन आपला इथे गोळा तयार होतो.
करून घेणार आहोत.
तर पीठ म्हणाल तर आपण इथे एक वाटी गहू, एक वाटी चण्याचं पीठ, एक वाटी ज्वारी आणि एक वाटी ज्वारीचा हुरडा. तर हे तुम्हाला सगळं प्रमाण आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहोत. हे सगळं एक एक वाटी घेऊन आपण हे छान बारीक असं दळून आणलेलं आहे आणि त्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे निब्बर असा याचा उंडा तयार करून घ्यायचा, खूप जास्त पातळ करायचा नाही, जेणेकरून आपल्याला इथे मुटके बनवता येतील.
तर हाताला तुम्ही हवं तर इथे तेल देखील लावून तर अशा प्रकारे आपण इथे हाताने सेप देऊन मुटके तयार करून घेणार आहोत.
घेऊ शकता.
तुम्हाला अगदीच अशा प्रकारे येत नसतील तर तुम्ही अगदी सर्कलमध्ये तयार करून ओव्हल शेप देऊन घेतला तरीही चालेल, किंवा तुमच्याकडे हे पीठ अवेलेबल नसेल तर तुम्ही अगदी चण्याचं पीठ आणि ज्वारीच्या पिठाचा देखील इथे अशा प्रकारे यूज करू शकता. त्यानंतर मी इथे कढाईमध्ये एक मोठा तांब्याभरून पाणी ठेवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तेल ॲड करायचं, जेणेकरून आपण ज्यावेळेस मुटके सोडून घेतो त्यावेळेस ते एकमेकाला चिकटणार नाहीत. तर अशा प्रकारे आपले इथे मुटके तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता वेगळा असा शेप तुम्हाला इथे नक्कीच दिसत असेल. त्यानंतर इथे पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी छान अशी उकळी आल्यानंतर आपण हे मुटके सोडून घेणार आहोत. तर आपण पूर्ण जिथपर्यंत पाणी आहे तिथपर्यंत आपल्याला हे मुटके सोडून घ्यायचे आहेत. अगदी पाण्याच्या वरती देखील येऊ द्यायचे नाही. अशा प्रकारे पूर्ण कढाईचा तळ झाकेल इथपर्यंत आपण हे मुटके सोडून घेतलेले आहेत. याला एक उकळी काढून घेऊया. फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आलेली आहे. त्यानंतर थोडासा असा पाण्याचा हात मारून घ्यायचा आणि त्याची पूर्ण हीट थोडीशी कमी करून घ्यायची, जेणेकरून आपण नंतर जे मुटके सोडून घेणार आहोत ते एकमेकाला चिकटणार नाही किंवा मग पूर्ण हे पाण्यामध्ये विरघळले जाणार नाहीत. तर अशा प्रकारे पुन्हा एकदा मुटक्याचा थर देऊन घ्यायचा आणि पुन्हा एकदा उकळी काढून घ्यायची. तुमचं भांडं किती छोटं किंवा मोठं आहे त्यावर तुम्ही इथे मुटक्याचा थर देऊन घेऊ शकता. मी इथे 3 थर इथे मुटक्याचे देऊन घेतलेले आहेत आणि छान असे 15 ते 20 मिनटं अगदी मीडियम फ्लेमवर आपण हे शिजवून घेऊया.
करू शकता.
अगदीच तुम्ही तोडून देखील पाहू शकता किंवा मग चमचा वगैरे टाकून आतमध्ये चमचा ओला निघणार नाही अशा प्रकारे चेक करून पाहायचं आहे. कोंड्याचे बनवलेले आहेत त्यामुळे छान असे शिजवून घ्यायचे. तर पूर्ण पाणी आटलेलं आहे. आपण हे मुटके पाहूया, अगदी छान असे शिजलेले आहेत आणि सुवास तर अगदी छान असा येत आहे. तर हे माझे तर इथे अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये मुटके तयार झालेले आहेत. तर तुम्ही ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करू शकता आणि हो, रेसिपी कशी झाली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.